आपण जशी घरी बनवितो तशी भाकर दुसरीकडे कुठेच भेटत नाही.
मित्रांनो पहा, अशी घ्यायची. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आता जेवण करणार आहे, कारण आता याआधी आपण जेवलेलं पाहिलं ते वेगळ्या बघितले तर भरपूर प्रमाणामध्ये इथे पिसा आहेत आणि
विषय क्वालिटीचा नाद फक्त
असं आहे.
याराना लावा ताकद, नाद फक्त याराना.
दररोज येतात म्हणायचं.
दररोज.
हा, फक्त सोमवार.
दुसरीकडे काय जेवण आहे आणि इथं काय जेवण आहे, तुम्ही एक बार बोटच चाटीत बसताल. एक नंबर. आहा.
नमस्कार मित्रांनो, फूड ब्लॉगच्या या विशेष भागामध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, सध्या तुम्ही जर पाहिलं जे हॉटेल व्यवसाय आहे, हॉटेल व्यवसायामध्ये प्रत्येक हॉटेलच्या बाहेर तुम्हाला असे बोकडं लटकलेले दिसतात आणि बोकडाचं कंदुरी टाईप मटण प्रत्येक हॉटेलमध्ये सध्या थाळी सिस्टीम आले. महाराष्ट्राला, पूर्ण महाराष्ट्राला सध्या या थाळीने वेड लावलेला आहे. तर आपण सध्या आहोत रायमाव गाव, जे की शिरूर कासार तालुक्यामध्ये येतं. तुम्ही जर पाहिलं हॉटेल तिरंगा, हॉटेल 77 असे भरपूर हॉटेल आहेत. त्या ठिकाणी यावाच लागतंय, नाद करते काय असे डायलॉग मारून सध्या आपल्या जे हॉटेल आहे ते हॉटेलचं मार्केटिंग हॉटेल व्यवसाय करत असतात. तर सध्या आपण जे रायमाव गाव आहे तिथं याराना हॉटेल म्हणून आहे, तर इथं सध्या ढवारा जेवण हे आपल्याला भेटणार आहे. तर जे कंदुरी मटण आहे, कंदुरी मटण कसं असतं, काय असतं आपण पाहणार आहोत, जे की हॉटेल यारानामध्ये रायमावमध्ये सध्या प्रसिद्धीमध्ये आहे आणि बऱ्याच जे खेडेगाव आहेत तर हॉटेलमध्ये सध्या गर्दी करताना दिसतात. तुम्ही जर इकडे पाहिलं तुम्हाला सगळ्या अशा मोटरसायकली लावलेल्या दिसतात आणि महाराष्ट्रामधून जसं की उस्मानाबाद म्हणजे धाराशिव म्हणून ओळखलं जातं, त्या ठिकाणी लोक ढवारा जेवण करण्यासाठी जे जात होते ते सध्या रायमावकड, आपल्या बीड जिल्ह्यामधले लोक रायमावकड सध्या वळत आहेत. तर चला पाहूया ही ढवारा जेवण जी कन्सेप्ट आहे कशी आहे, चला पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की जे हॉटेल याराना आहे, हॉटेल यारानाची इथं मालक आहेत, त्यांना आपण विचारूया त्यांच्याकडे जे बोकड कट केलं जातं, हॉटेलची जे वेळ असते ती हॉटेलची वेळ कधी असते, काय असते. तर प्रथमतः तुमचं नाव सांगा एकदा.
आपलं नाव आहे सद्दाम शेख, रायमोहला आपलं हॉटेल आहे याराना. तर पहिलं सगळीकडे आता काय थाळी सिस्टीम चालू झालेली, बोकड कापून द्यायची. तर आपण काय केले, लोक आपल्या बरेच कमेंट आल्या बा तुम्ही चालू करा इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपण आपल्या रायमोहा परिसरात कंदुरी मटण चालू केलेले. सकाळी दोन काढले, रविवारी आज दोन गेले सकाळ धरून, एक आणलेले पलीकडे. हे कंदुरी मटनचा रस्सा आहे इथं. इथं बघा इथं.
बर.
तर रस्सा पहा मित्रांनो, आता दुपारचे जवळपास एक 2:30 वाजलेले तर पूर्ण पातेल्यामधला रस्सा तुम्हाला खाली झालेला दिसतोय. तर आम्हाला सांगा की सध्या महाराष्ट्रभर तुम्ही जर पाहिलं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता असता हॉटेलtiranga, हॉटेल अंबादास, हॉटेलचे असे कधी नाव जे नावं नाही ऐकले ते नाव सध्या ऐकायला आपल्याला भेटतात.
हा, पाहतो.
तर त्यांच्याकडे कंदुरी मटण होतं, तर त्यांची आयडिया तुम्ही घेतली का तुमच्या कसं म्हणजे तुम्हाला कसं हे कन्सेप्ट सुटली?
हे आपल्याला लोक म्हणले तुम्ही बी चालू करा. ते पहिले मटण आणून द्यायचे लोक, ते म्हणले चालू करा dawara मटण, आपलं इकडे नाही आपल्या इकडे. त्याच्यामुळे लोकांचं ऐकून बी आपण चालू केलेलं आहे आणि आपल्याला चांगला गिरायकाचा स्वाद भेटलेला आहे. म्हणजे आपलं भरपूर 1.5-2 बोकड जातात कंटिन्यू.
म्हणजे दिवसाला 2 बोकड?
दोन बोकड जातात आपले. आपलं मटण आत बी अजून.
बरं, हे किती दिवस झाले तुम्ही सुरुवात करून आता सध्या?
हे महिना झाला आम्हाला.
महिना झालाय. तर तुमच्याकडे तुम्ही सांगितलं की दिवसाला 2 बोकडं कट होत येतं, तुम्ही सुरुवात आताच केलेली. पण कसं असतं, प्रत्येक हॉटेलमध्ये काहीतरी वेगळं असतं की त्यांच्याकडे जे गिराईक असतं, जे नॉनव्हेज खाणारे लोक आवडीने येतात. तर तुमच्याकडे काय वेगळं आहे की गिराईक तुमच्याकडे एवढी गर्दी असते?
आपल्याकडे माणुसकी बी, लोक आपल्याला मानतात तिकडे चांगले.
नाही नाही, माणुसकी तर आहेच, पण तुमच्या थाळीमध्ये काय तुम्ही देता?
थाळीमध्ये आपल्या ज्वारीची भाकर आहे.
तर मित्रांनो, इथं ग्राहक आहेत हॉटेलवर, याराना जे हॉटेल आहे इथं जेवताना त्यांना आपण विचारूया त्यांच्या प्रतिक्रिया. सर, कसं जेवण आहे?
एक नंबर जेवण. याराना हॉटेल रायमोहा खास जेवणासाठी आलो होतो आम्ही बीडवरून. एक नंबर आहे, या आणि चव बघा.
सर, तुम्ही काय सांगता?
एक नंबर, क्वालिटी एकदम मस्त आहे.
तुम्ही जे सांगितलं आता क्वालिटी, दुसरीकडच्या जेवणाच्या तुलनेमध्ये ह्या क्वालिटीमध्ये काय बदल आहे?
अहो, एक बार तर जेवण येऊन पहा आणि जेवा नंतरच सांगा क्वालिटी कशी आहे. एक नंबर. दुसरीकडे काय जेवण आहे आणि इथं काय जेवण आहे, तुम्ही एक बार बोट चाटीत बसता. एक नंबर. आहा.
मित्रांनो पहा त्यांच्या प्रतिक्रिया काय, आपण त्यांना सांगितलं नाही, त्यांनी सांगितलं की एक नंबर जेवण आहे. इथं जर आला तर नक्कीच तुम्ही बोट चाटल्याशिवाय राहणार नाही. चला अजून पाहूया इकडे काही ग्राहक आहेत, त्यांना आपण विचारूया. चला. कुठून आलात तुम्ही?
आम्ही बीडहून आलो.
बीडहून.
हो.
जेवण्यासाठी?
हो, जेवण्यासाठी आलो होतो.
कशी जेवणाची क्वालिटी?
जेवण एक नंबर आहे म्हणून तर आलो आम्ही इथपर्यंत.
असं आहे का?
हा.
कुठं नाव ऐकलं होतं हॉटेल यारानाचं?
यारानाचं हॉटेल आम्ही असं रील बघितली होती एक. रील मध्ये आम्हाला दिसलं की याराना हॉटेल एक नंबर जेवण भेटतं म्हणून.
काय घेतलं तुम्ही आता?
आणि आम्ही चिकन थाळी घेतली होती.
चिकन थाळी.
हो.
आणि चिकन थाळीची टेस्ट कशी?
एकच नंबर टेस्ट होती.
काय काय चिकन थाळीमध्ये?
चिकन थाळीमध्ये आम्हाला सूप मध्ये आलं, भाजी आली, राईस आला आणि बॉईल आलं. असं एक नंबर जेवण झालं.
एक नंबर.
एकच नंबर. असं जेवण म्हणजे बीड मध्ये आम्हाला भेटलं म्हणून आम्ही इथपर्यंत आलो जेवण्यासाठी, नुसतं जेवण्यासाठी आलो ना.
असं आहे का? काय सांगता लोकांना, काय सांगता?
लोकांना काय सांगता, याराना ह्याच्या हॉटेलमध्ये ना एक नंबर जेवण भेटतं. असं जेवण आणि आम्ही जेवलोच नाही कुठं.
काय सांगता हॉटेल बद्दल, काय सांगता?
हॉटेल एकच नंबर आहे. हॉटेलला क्वालिटी क्वालिटीच आहे.
काय घेतलं होतं तुम्ही?
आम्ही चिकन थाळी घेतली, पण चिकन थाळी नंबर एकच आहे.
कशी वाटली चिकन थाळी दुसऱ्या हॉटेलमध्ये आणि ह्या हॉटेलमध्ये काय बदल आहे?
एकच नंबर. जेवणाच्या क्वालिटीत नाद खुळाच आहे.
अनलिमिटेड.
अनलिमिटेड जेवण आहे आणि व्यवस्थितच आहे.
एक नंबर.
एकच नंबर.
तुम्ही काय सांगतात?
एक नंबर जेवण आहे, अवश्य भेट द्या एकदा.
आणि यावाच लागतंय.
यावाच लागतंय, नाद करते काय?
नाद करते काय, यावाच लागतंय.
म्हणा एकदा.
सुरतान सीन बरं आहे.
करून मस्त.
काय सांगता, कुठून आलात?
तागडगाव.
तागडगाव. जेवण्यासाठी?
हा.
काय घेतलंय तुम्ही?
चिकन थाळी.
चिकन थाळी. कशी चिकन थाळी?
मस्त एकदम.
दुसऱ्या हॉटेलमध्ये आणि ह्या हॉटेलमध्ये काय बदल आहे?
काय नाही, इतके पीस येत नाहीत पुन्हा, इतकी हे जे मटेरियल येत नाही.
आणि
टेस्ट येत नाही पुन्हा दुसऱ्या हॉटेलमध्ये.
टेस्ट नाही दुसऱ्यासारखी?
नाही.
स्पेशल जेवणासाठी आलात?
हा.
किती वेळ आहे इथं जेवायची?
दररोज येतात माणसं.
दररोज?
हा, फक्त सोमवार सोडतात.
काय सांगता सर, कुठून आलात?
आम्ही कड्याहून आलो, खास क्वालिटी आणि क्वांटिटी बघण्यासाठी.
असं आहे.
हॉटेल याराना. लावा ताकद, नाद फक्त याराना हॉटेल.
काय सांगितले?
दोन मटण सांगितले. आता ते थोडं गर्दी असल्यामुळं थोडं टाइम आहे, त्याच्यामुळे थोडं टाइमपास आपलं पाण्याची बॉटल घेतली, थोडस बसलेलो आहे. आता यायला लागले, आलं की मस्त मग मग नादच करायचा.
काय सांगतात लोकांना, काय सांगतात?
लोकांना काय सांगायचं तुम्ही?
एक वेळ अवश्य भेट द्या.
हा, एक वेळ आयुष्य भेट द्या आणि नाद म्हणजे नादच. हॉटेल याराना रायमोह.
तर मित्रांनो, आपण या याराना हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि हॉटेलच्या टेबलवर बसलेलो आहोत. इथं जर तुम्ही पाहिलं तर या हॉटेलचे हे मालक आहेत. हे हॉटेल आहे जे याराना, तर दोन बंधूंचं हॉटेल आहे. दोघ जण बंधू आहेत. एक स्वतः आचारी काम स्वतः करतात, बाहेरचा आचारी इथं नाहीये. आणि हे जे आहेत हे काउंटरवर असतात. आता जर तुम्ही बघितलं तर दुपारचे जवळपास एक 2:30 ते 3 वाजलेले आहेत आणि स्वतः ते जेवण करतायत. इथं जेवण करताना आपल्याला त्यांची बाईट घ्यावा लागते. तुम्ही ह्याच्याहून समजा की हॉटेलमध्ये किती गर्दी आहे. तर आम्हाला सांगा की आपल्या हॉटेलमध्ये जे mutton thali आहे, या mutton थाळीची किंमत किती आहे?
हे mutton थाळी 250 रुपये.
250 रुपये. तर 250 रुपयामध्ये तुम्ही या mutton थाळीमध्ये काय काय देताय?
त्याच्यात अनलिमिटेड रोटी, अनलिमिटेड राईस आणि अनलिमिटेड भाजी.
हा, आता तिकडं बघून सांगायचं की तुमच्याकडं जे हे रोटी आहे, बाजरीची रोटी, दोन रोट्या, आणि इथं अलीकडे या, अलीकडे या थोडं. इथं जर बघितलं तर यामध्ये मटणाचं म्हणजे आळणी मटण आहे आणि त्यामध्ये सूप आहे आणि एक बॉईल फ्राय केलेलं बॉईल आहे. इथं राईस आहे आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर एकदम प्लेट भरून तुम्हाला भाजी दिसते, कांदा लिंबू, ते तर काय अनलिमिटेड असतं. तर बऱ्याच लोकांचा गैरसमज असा आहे की अनलिमिटेड मध्ये काय काय नेमकं, अनलिमिटेड मध्ये भाजी का अनलिमिटेड मध्ये भाकर, हे काय आहे? बऱ्याच ठिकाणी सांगितलं की अनलिमिटेड पोट भरून जेवण, तुमच्याकडे कसं आहे तिकडे बघून सांगा.
अनलिमिटेड आपल्या काही भाजी आहे, कुणाला तंदूर लागली तर तंदूर रोटी आहे, बाजर रोटी लागली तर बाजर रोटी आहे, राईस आहे अनलिमिटेड, काय लागलं तर.
हा. हा. म्हणजे 250 रुपयामध्ये जर आपण एकदा 250 रुपये दिले तर नंतर ही जी भाजी आहे तर भाजी परत भेटते, त्यासोबत हे mutton भेटतं का रसा भेटतो?
हा, नाही, रस्सा भेटन, फक्त रस्सा.
फक्त रसा भेटणार. आणि हे राईस वगैरे, राईस वगैरे पण अनलिमिटेड.
राईस वगैरे भेटत अनलिमिटेड.
तर मित्रांनो पहा, जे नॉनव्हेज खाणारे आहेत, ज्यांना नॉनव्हेज आवडतं, बरेच नॉनव्हेज प्रेमी जे आहेत, तर मटणाच्या शोधामध्ये कुठं mutton चांगलं भेटतं तर ते शोधामध्ये असतात. महाराष्ट्रभर तुम्ही जर आता पाहिलं, आपण बरेच व्हॉट्सअपवर जर बघितलं किंवा इंस्टावर बघितलं, तुम्ही फेसबुकवर रीलचा धुमाकूळ आहे सध्या. हॉटेल तिरंगा यावाच लागतंय, हॉटेल 7777, हॉटेल न्यू राजवीर, जागरण गोंधळ थाळी, असे भरपूर हॉटेल अंबादास, म्हणजे आपल्याला सांगता येणार नाहीत एवढे सध्या हॉटेल चालू इथं. तसंच तुम्ही हॉटेल सुरू केलं, पण तुमच्या हॉटेलमध्ये जे तुम्ही भेटतं, जे सांगितलं की अनलिमिटेड, बऱ्याच हॉटेलमध्ये भाकर अनलिमिटेड भेटत नाही, जे शर्वा फक्त भेटतो. तुम्ही सांगितलं की आम्ही राईस पण अनलिमिटेड देतोय, तर हे मला थोडं वेगळं वाटलं, तुम्ही हे जे अनलिमिटेड देताय.
हो.
आणि इथं जर मित्रांनो तुम्ही जर पाहिलं, सुरुवातीला पाहिलं होतं बॉईल, बॉईल इथं फ्राय केलेला बॉईल भेटतोय. बऱ्याच हॉटेलमध्ये अनलिमिटेड थाळीमध्ये जे बॉईल आहे ते कच्चं बॉईल असतं, इथं फ्राय केलेलं बॉईल आहे. तर इथं एक कस्टमर आलेले आहेत. सर अलीकडे याला घाबरू नका, लाजू नका, या अलीकडे या, बसा बसा बसा. तर सांगा की तुम्ही इथं जेवण आता जेवण केलं, तर हे जेवण कसं वाटलं तुम्हाला?
बरोबर. एकच नंबर जेवण वाटलं मला हा.
हा,
मी आता तिथून जेवण इकडं आलो, तुमची बाईक बघत होतो.
हा, थोडं मोठ्या आवाज.
मी जेवण पलीकडून इथं आलो, तुमची बाईक बघत होतो.
हा
जेवण असं मला डबल पोट भरल्यासारखं वाटायला लागलं, कारण का रायमोह परिसरात असं हॉटेल कुठं नाही.
हा हा हा
हे परिसर 12 वारेचं ठिकाण आहे आणि येऊन जाऊन लोक इथं जेवायला येतात, का ह्यांच्यापेक्षा क्वालिटी आहे.
हा, हा,
आता मी तिकडून 7 किलोमीटर आलो फार खास जेवण्यासाठी.
कुठलं गाव?
माझं तांबा राजुरी, मी तिथून जेवण्यासाठी इथं आलोय सर.
बर, हा,
बाकी मला काय माहिती, फक्त जेवण इथं चांगलं भेटतंय, बस एवढंच.
बर. दुसऱ्याच्या तुलनेत हे जेवणाची तुम्ही सांगितलं, आता प्रशंसा केली, याआधी तुम्ही दुसरीकडे जे जेवलात त्यात आणि ह्यामध्ये काय बदल वाटला?
हो, नाही नाही, बाहेर गावी असलं कुठंच जेवण भेटत नाहीये, स्वच्छता भेटत नाहीये, राईस भेटत नाही, बाजरीची भाकर तीळ लावलेली आवर्जून आपण जशी घरी बनवितो तशी भाकर दुसरीकडे कुठेच भेटत नाही.
हा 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 हा
आणि एकदम स्वच्छ, 5 तुम्ही 2 मिनिटाला आवाज द्या, तुमचं वेटर तुमच्या समोर येईल.
हा
एक वेटर एकच टेबल बघतोय इथं, आणि आवर्जून आपल्याला इतकं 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 इज्जत आणि इतकं रिस्पॉन्स येते ते मला वाटत नाही आपल्या बीड जिल्ह्यात कुठे असं रिस्पॉन्स भेटत कदाचित नसल.
हा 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 हा, बर.
तर आपले जे आता आपल्याला प्रेक्षक पाहतात त्यांना काय सांगतात की हॉटेलमध्ये कसं यायला पाहिजे?
माझी एवढीच विनंती आहे संपूर्ण प्रेक्षकांना की बाबा तुम्ही येताना रायमोह मार्गे शिरूरला कासारला जो रस्ता जातो तिथं रायमोहच्या चौकात हॉटेल याराना म्हणून आहे, इथं एकदा अवश्य भेट द्या, कारण हॉटेलला क्वालिटी अशी आहे, तुम्ही एकदा जाताना शिरूरला एकदा जेवून जाता, येताना पुन्हा शिरूरला अजून एकदा जेवून जातात, एवढीच विनंती.
जसं की हॉटेल तिरंगावाल्याचा डायलॉग आहे, यावंच लागतंय, नाद करते काय, तसं तुमचं काय आहे का?
नाही, शेटला माहिती आहे, मला नाही माहिती.
काय तुमचं डायलॉग वगैरे काही?
आहे ना.
हा, सांगा ना मग प्रेक्षकांना आपल्या. विषय क्वालिटीचा, याद यारानाचा, नाद यारानाचा.
यारानाचा.
मित्रांनो, तुम्ही बरेचसे डायलॉग सध्या महाराष्ट्रामध्ये फेमस झालेले पाहिले, जसं की नाद करती काय, तसंच त्यांच्या हॉटेल यारानाचा डायलॉग परत एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगा.
विषय क्वालिटीचा, नाद फक्त यारानाचा.
विषय क्वालिटीचा, यारानाचा, यावाच लागतंय, हॉटेल याराना रायमाव.
नाद फक्त याराना. यावाच लागतंय. रायमोहा.
तर आता मस्त आपण जेवण करूया, चला. चालू राहू दे, चालू राहू दे. सांगा सांगा, बोला बोला बोला.
कस्टमर काय करते, काही नवीन कस्टमरला थाळी सिस्टीम खायची माहित नसते, तर आम्ही स्वतः आहे ना त्यांना काय करतो, याची रोटी घेतो बाजरीची, त्यांना हो, याची चुरून देतो.
हा हा हा. मी बी घेतो. हा, म्हणजे अशी रोटी तुम्ही स्वतः चुरून देता?
हा, स्वतः मी चुरून देतो.
अरे बापरे, भारीच आहे मग असं चुरून देतात म्हणल्यावर.
असे चुरील्यावर मग थाळीची मजा येते.
हा हा हा
एकच नंबर. मग ही भाजी अशी घ्यायची.
हा, ही भाजी मित्रांनो पहा अशी घ्यायची. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आता जेवण करणार आहे, कारण आता याआधी आपण जेवलेलं पाहिलं ते वेगळ्या पद्धतीने होतं. आता त्यांनी सांगितलं की थाळी सगळी उलटायची. आता मी राडा का व्हायना पण उलटतोच, राडाच करू आपण.
हो, थाळीची मजा घ्यायची असली तर असं चुरूनच खावा लागणार.
हा, असं चुरायचं, त्यावर लिंबू पिळायचं, लिंबू पण पिळलं, बिया पण बघायचं नाही, काय होत नाही.
हा, लिंबू पिळायचं,
चला, आणि हे पिस बघा मित्रांनो, क्वांटिटी बघा पिसाची. तुम्ही जर बघितलं पिसाची क्वांटिटी बघा, असं वाटतं एखाद्या पाहुण्याच्या गावाला आपण गेलो. तोंडाला पाणी सुटलंय मित्रांनो. हे राडा झालाय आणि मटणाचा राडा झाल्याशिवाय जेवणाला मजा येत नाही.
मजाच येत नाही.
आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी पण राडा केलाय, बघूया कशी क्वालिटी आहे. याआधी आपण इथली क्वालिटी चेक केलेली आहे, पण जे कंदुरी मटण आहे त्याची क्वालिटी आपण फर्स्ट टाइम बघतोय. अप्रतिम, खरंच मित्रांनो एकदम अप्रतिम चव आहे. पहिलाच मी घास खाल्ला, एकदम भारी वाटला. जिथं खरंच ओरिजिनल चव आहे त्या ठिकाणी आपण त्या हॉटेलची तारीफ केलीच पाहिजे. तर मस्त जेवण आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे विषय क्वालिटीचा, नाद यारानाचा.
याराना.
यावाच लागतंय. तुम्ही नक्कीच या हॉटेल यारानाला व्हिजिट करा आणि या जेवणाचा आनंद घ्या. तुम्ही जर mutton प्रेमी असताना, जास्त करून जर mutton तुम्हाला खायची इच्छा असेल तर इथं बघा, एकदा दाखवा क्वांटिटी, परत एकदा दाखवतोय क्वांटिटी किती बघा मित्रांनो. क्वांटिटी पिस तुम्ही जर बघितले तर भरपूर प्रमाणामध्ये इथे पिस आहेत. आणि त्यांनी सांगितलं की बऱ्याच ठिकाणी अनलिमिटेड असं बोललं जातं, पण अनलिमिटेड मध्ये काही दिलं जात नाही.
नाही.
तर तुमच्याकडं सर्व अनलिमिटेड आहे, भाकरी अनलिमिटेड आहे, भात अनलिमिटेड आहे, फक्त mutton भेटत नाही.
हो.
तर या मित्रांनो आणि नाद करा या हॉटेल यारानाचा आणि एकदा मस्त जेवून जा. चला, आता आम्ही जेवण करतो, बराच वेळ झालाय, सरांना काउंटरवर जायचंय, त्यांचा आपण वेळ घेतला, त्यांनी तुम्हाला थोडी माहिती सांगितली. चला.
विषय क्वालिटीचा, नाद यारानाचा, एकदा यावंच लागतंय. विषय क्वालिटीचा, नाद यारानाचा, एकदा यावंच लागतंय.